सांगलीत जामवाडीतील तरुणाचा खून प्रेम संबंधातून, तीन अल्पवयीन बालकासह सहा संशयित ताब्यात. सांगलीतील जामवाडी येथे मरगुबाई मंदिरासमोर अनिकेत तुकाराम हिप्परकर वय एकवीस राहणार जामवाडी या तरुणाचा खून केला. सत्तावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पावणे पाच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. हा खून प्रेम संबंधातून झाला असल्याचे तपासात समोर आले आहे. या प्रकरणी तीन अल्पवयीन बालकासह सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मंगेश उर्फ अवधूत संजय आरते वय सत्तावीस राहणार मरगुबाई मंदिराजवळ जामवाडी सांगली. जय राजू कलाल वय अठरा वर्ष पाच महिने राहणार उदय मटन शॉपजवळ पटेल चौक जामवाडी सांगली आणि तीन विधी संघर्ष बालक अशी ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आहेत. या प्रकरणी संकेत तुकाराम हिप्परकर वय तेवीस राहणार जामवाडी सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. अनिकेत हिप्परकर या तरुणाच्या खुनाच्या घटनेनंतर पोलिसांनी तपासाची सूत्रे हलवत अवघ्या काही तासात सांगलीतील कृष्णा नदी काठावरून सहा जणांना मोठ्या शिताफीने पकडून गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेऊन अटक केली आहे. चौकशी दरम्यान संशयित मंगेश उर्फ अवधूत आरते यांच्या मेहुणीबरोबर मयत अनिकेत हिप्परकर याचे प्रेमसंबंध असल्याच्या कारणावरून तसेच बावीस ऑगस्ट रोजी संशयित मंगेश आरते याच्या वाढदिवसादिवशी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून अनिकेत हिप्परकर हा जिमसाठी जात असताना आम्ही सर्वांनी संगनमत करून मरगुबाई मंदिरासमोर त्याला अडवून त्याच्यावर कोयत्याने वार करून त्याला गंभीर जखमी करून जीवे ठार मारले आहे, असे संशयित मंगेश उर्फ अवधूत आरते आणि इतर संशयितांनी कबूल केले आहे. अनिकेत याच्या पाठीवर, डोक्यात, डोक्याच्या मागे, डाव्या डोळ्याच्या भुवईवर, कमरेवर वार झाले आहेत. या गुन्ह्याचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे हे करीत आहेत.